नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा पद्धतीचं हिटलॉन घेऊन आलेले मी, कारण की मला इंस्टाग्रामवरती एका ताईंची कमेंट आली होती की तुम्ही ना बॅगसाठी लागणारं मटेरियल विकायला ठेवा. एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या आम्ही घेऊ म्हणून, पण त्यांचं म्हणणं होतं की रबर शीट, फोम शीट वगैरे भेटेल का? तर मी त्या रबर शीटऐवजी आपल्याकडे म्हणजे आमच्या इथे पण रबर शीट अवेलेबल नाही, तर मी इथे हिटलॉन भेटतं, तर हे हिटलॉन घेऊन आले. आणि हे कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तूला आपल्याला पॅकिंग करताना बघा अशा पद्धतीचं येतं. हे दोन कलरमध्ये असतं, हे ब्लॅक कलरमध्ये एक असतं आणि एक बघा अशा पद्धतीचं व्हाईट कलरमध्ये एक असतं. याच्यामध्ये साईज असते two M M, four M M. तर आमच्या इथं मला हे फोर एम एमचं भेटलेलं आहे. आणि हे आपण जेव्हा इलेक्ट्रॉनिक कोणतीही वस्तू घेतो त्यात पण निघतो, हा पण हिटलॉन बोलतात याला. आणि फोम शीट एक असतं, ते फोम शीट अशा पद्धतीचं असतं. हे फोर एम एमचं आहे आणि हे टू एम एमचं आहे, म्हणजे जाडीवरती फरक असतो. टू एम एम थोडं पातळ असतं, फोर एम एम थोडंसं जाड असतं. तर फॉर्म शीट वगैरे पण मी विकत नाही घेत, ते पण मी माझ्याकडे जेव्हा आपण नवीन काही पण खरेदी करताना त्यामधले जपून ठेवलेले असते. हे पण इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये निघालेले आहे आणि हे जे हिटलॉन आहे हे मी विकत आणलेलं आहे. तर म्हटलं चला आता हे हिटलॉनपासूनच आपण आजची बॅ बॅग आहे ना ती बनवून दाखवू. आणि हे फोर एम एमचं आहे आणि याच्यावरची बॅग जर व्यवस्थित आली तर मग मी तुम्हाला सांगेल की कशा पद्धतीने हे तुम्हाला जर मागवायचं असेल तर मी तुम्हाला इथून पाठवू शकते. पण कसं असतं ना, याला कुरिअर चार्ज वगैरे लागतो तुम्हाला. शक्यतो तुम्ही तुमच्या जवळच्याच लोकल शॉपमध्येच घ्या तुम्हाला लागणारं मटेरियल. भले तुम्ही थोडंसं शोधा, म्हणजे माहिती घ्या इतरांकडून, कोणाला माहीत असेल तर. जिथे सोफा सेट वगैरे बनतात किंवा गाड्यांचे जे सीट कवर बनतात ना त्या शॉपमध्ये तुम्ही चौकशी करा, तिथे तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. आणि नाही भेटले तर मी पण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल, पण एवढंच की शिपिंग चार्ज वाढेल, त्यामुळे तुम्ही शक्यतो जवळपासच तुमच्या चौकशी करा, म्हणजे तुम्हाला ते तिथेच इझिली अवेलेबल होईल. आणि चला आता आपण हे ना आपल्या हाफ शटल घरगुती साध्या शिलाई मशीनवरती याच्यावरती टीप बसती की नाही ते बघूया, कारण की मी पण हे पहिल्यांदाच विकत आणलेलं आहे, म्हणजे तुमच्या रिक्वेस्ट खातर की म्हटलं चला आपण राईस बॅग तर मी प्रत्येक वेळी वापरते, पण त्याला जोडी किंवा त्याला ऑप्शन म्हणून आपण काय वापरू शकतो, तर हे हिटलॉन आणलेलं आहे मी. आणि चला आता याच्यावरतीच आपण आजची बॅग आहे ना ती शिवून बघूया, व्यवस्थित टीप येते की नाही ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पूर्ण व्हिडिओ आपण सुरू करू आणि मग याच्यात म्हणजे काही अवघड वाटलं किंवा जाड कापडावरती टीप येते नाही येते, तर मी पण पहिल्यांदाच शिवणार आहे, तर हाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. म्हणजे काय अडचण येते किंवा घरगुती साध्या शिलाई मशीनवरती आपल्याला हे चालतंय का ते पण तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा आणि थोडा जरी व्हिडिओ युजफुल वाटला आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला.
तर सर्वात तर अगोदर मैत्रिणींनो आपण हा जो हिटलॉन आहे तोच कट करून घेऊ. जसे आपण राईस बॅग कट करतो तसंच बघा मध्यभागी लावण्यासाठी तर पंधरा बाय पंधरा इंचाचा आपल्याला इथे जो चौकोनी कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर याच्यावर मार्किंग केलेली पण दिसत नव्हती, त्यामुळे मी इथे कात्रीनेच कट केलं होतं. आता दोन पीस लागणार आहेत आपल्याला, तर बरोबर मी इथे हाच ठेवून घेतला आणि अशीच अजून एक पंधरा बाय पंधरा इंचाचा हिटलॉन कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर अस्तरसाठी मी इथे नॉन ओव्हनचा कपडा आहे, हा पण बॅगसाठी लागणारं मटेरियल असताना तिथेच भेटतं, तो विकत आणलेला आहे. सर्वात खाली नॉन ओव्हन, मध्यभागी हिटलॉन आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून आपल्याला क्विल्टिंग करून बघायची व्यवस्थित येते की नाही. तर मी इथे अगोदर कडेकडेला टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल.
मध्यभागी हा हिटलॉन आहे आणि पाच नंबरची शिलाई मी इथे सेट करून घेतली. तर बघा या पद्धतीने टीप येत आहे, टीप तर व्यवस्थित येत आहे.
तर मैत्रिणींनो, अगोदर मी तुम्हाला नॉर्मल स्टिच करून दाखवलं, म्हणजे कशी टीप येते ते तुम्हाला कळण्यासाठी. तर क्विल्टिंग करताना तरी कुठल्या प्रकारची अडचण येत नाही. आता मी इथे स्पीड घेतलेला आहे, कारण की व्हिडिओ ॲक्च्युली खूप मोठा होणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की मी खूप सारी माहिती इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर क्विल्टिंग करताना तरी हिटलॉनवरती आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण नाही आली. आता चारही बाजूने आपण ही स्टिच पण करून घेऊ आणि नंतर हिटलॉनपेक्षा जेवढं काही अस्तर आणि मेन फॅब्रिक वाढव असेल ना ते पण आपण कट करून घेऊया. तर मी तुम्हाला इथे एका पार्टवरती क्विल्टिंग करून दाखवली आणि दुसऱ्या पार्टवरती पण मी सेम याच पद्धतीने क्विल्टिंग करून घेते. ठीक आहे, आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते पण आपण कट करून घेतलेले आहे. तर चला दुसरा पण पार्ट मी क्विल्ट करून घेते आणि मग दाखवते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या पार्टला पण मी अशा पद्धतीने तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेले आहे. फायनली दोनही पार्ट आपले क्विल्ट करून करून रेडी झालेले आहे. आणि अशी तरी सिंगल क्विल्टिंग करताना कुठल्याही प्रकारची अडचण नाही आली. आता जेव्हा आपल्याला हे साईडचे जे कडा जोडायचे असतात ना त्यावेळेस बघा एकावर एक असे दोन होतात, मग ते चार आणि चार आठ एम एम होतं. मग त्यावेळेस आपल्या शिलाई मशीनवरती टीप येते की नाही ते पण आपण ह्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अगोदर आहे ना आपण एका साईडने पायपिंग करून घेऊ. तर तुम्हाला जी बाजू वरची ठेवायची असेल डिझाईननुसार त्यानुसार तुम्ही एका साईडने दोन इंचाची पट्टी घेऊन इकडनं पायपिंग करून घेऊ शकता. त्यानंतर मैत्रिणींनो आतील पॉकेटसाठी बघा मी इथे अशा पद्धतीने विदाऊट क्विल्टेड पीस घेतलेला आहे.
तर या कापडाची लांबी आहे पंधरा इंच आणि रुंदी आहे साडेआठ इंच. आता जिकडनं साडेआठ इंच आहे ना तिकडनं आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आणि झीपमध्ये मी ऑलरेडीच रनर पण वळून घेतलेला आहे. आणि बघा झीपची राईट साईड आहे ती कापडाच्या बाजूने ठेवून घेतली आणि या पद्धतीने आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतली. ठीक आहे, आणि यावरती या झीपवरती परत आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने पण हा झीपचा दुसरा पार्ट आहे तो अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे.
आणि इकडनं पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि दाबटीप देताना रनर बाहेर काढण्याची काहीच गरज नाही. आपण अशा पद्धतीने खालचा कपडा मागे ठेवून ह्याची स्टिचिंग आहे ती दाबटीप देऊन घेत आहोत. फक्त लक्ष द्यायचं की खालून दुसरा कपडा आहे तो स्टिच होऊ नये. तर बघा हे पॉकेट आपलं स्टिच झालं. आता त्यानंतर झीप स्टिच करून झाल्याच्यानंतर दोन्ही कडेकडेने पण आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि जिथे झीप आहे तिथे मी लॉकची टीप आहे भरपूर ती देऊन घेतली. आता त्यानंतर ही झीप ओपन करू आणि हे बॉ पॉकेट आपण राईट साईडला टर्न करून घेऊ. तर हे पॉकेट आपलं रेडी झालं आहे. आता हे लावायचं कुठं ते सांगते. तर कोणत्याही एका पार्टला तुम्हाला आतल्या साईडने बघा, जिकडनं आपण पायपिंग केली ना त्या साईडचं सेंटर काढायचा आणि खाली तीन इंचावरती मार्क करायचं. पॉकेटचा पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा. हा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर पॉईंट मॅच करायचा आणि तीन इंच खाली आपल्याला हे जे पॉकेट आहे ते आतल्या साईडने लावून घ्यायचं आहे. हे पॉकेट म्हणजे तुम्ही चोर कप्पा म्हणून पण वापरू शकता, कॅश ठेवण्यासाठी वगैरे, मोबाईल ठेवण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. अशा पद्धतीचा आहे. तर याच्यावरती मी दोन तीन टिपा आहेत त्या देऊन घेतलेल्या आहेत फक्त एकाच साईडने. ठीक आहे. आणि बघा या अशा पद्धतीने आपलं पॉकेट आहे ते शिवून तयार झालेलं आहे. ठीक आहे. आता यानंतर आपण बेल्ट लावून घेऊ.
त्यानंतर मैत्रिणींनो बेल्टसाठी मी परत आहे ना ज्या कापडाची पायपिंग केली ना तोच कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी मी घेतलेली आहे तीस इंच, तुम्ही थोडंफार कमी जास्त पण करू शकता. ठीक आहे. आणि रुंदी घेतलेली आहे चार इंच.
आणि यामध्ये आपण एक इंच रुंदीची राईस बॅग टाकून स्टिच करून घेऊया.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे दोन्ही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आणि यावरती परत डबल डबल टीप देऊन घेतलेली आहे आणि मध्यभागी राईस बॅग पण वापरलेली आहे. आता हे बेल्ट लावायचे कसे ते सांगते. तर जिकडनं आपण पायपिंग केले ना या पार्टचा आपल्याला आता सेंटर काढून घ्यायचा आहे.
तर पंधरा बाय पंधरा इंचाचाच आपला चौकोनी पीस होता. तर बघा सेंटरपासून आपण अडीच इंच इकडे अडीच इंच तिकडे मार्क केलं, वरतून खाली दीड इंच आणि दीडच्या खाली अजून एक दीड इंचावरती मार्क केलं आणि परत हा बेल्ट आहे तो आपल्याला दीड इंच खाली अशा पद्धतीने थोडासा अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचा आहे आणि टाचणी लावून घ्यायची. आणि जसं आपण बेल्टला टाचणी लावली ना तसाच आपल्याला हा बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा. दुसऱ्या साईडने पण सेम ह्याच पद्धतीने मार्किंग करून टाचणी लावून घ्यायची. आता स्टिच पण करून दाखवते मी तुम्हाला. बघा बेल्ट पण स्टिच करताना आपल्याला अडचण येत नाही हिटलॉनवरती. आणि जी टाचणी लावलेली होती ना ती पण मी स्टिचिंग करताना काढून घेतलेली आहे आणि खूप सारी दाट टीप आहे ती मी या बेल्टवरती देऊन घेतलेली आहे. आणि इथे पण बघा मशीन मागे पुढे करत जास्तीच्या टिपा देऊन घेतल्या, म्हणजे खूप पक्का आपला बेल्ट स्टिच झाला.
ठीक आहे, वरच्या साईडने ते या पद्धतीने दिसत आहे, एकदम जवळून दाखवत आहे. या पद्धतीने आपले दोनही बेल्ट आहेत ते स्टिच झालेले आहेत. हा पण बेल्ट मी स्टिच करून घेतलेला आहे या पद्धतीने.
तर बघा दोनही बेल्ट आपले स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे झीप अटॅच करून घ्यायची आहे. तर पायपिंग केल्यामुळे आपल्याला झीप आता पलटी मारण्याची गरज नाही. तर पंधराच इंचाची झीप आपल्याला इथे लागणार आहे. आणि झीपमध्ये मी दोन रनर वळून घेतलं, एक या साईडने एक त्या साईडने. आणि जशी झीप सरळ आहे ना तशीच ठेवून घ्यायची आहे आपल्याला. आणि ॲज it is आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे. आणि आतल्या साईडने बघा थोडासा झीपचा जो पार्ट आहे ना तो बाहेर असतो ना तो पण आपण डबल स्टिच करून घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो या झीपवरती मी डबल दाब टीप आहे ती देऊन घेतलेली आहे. तर थोडीफार एक्स्ट्राची किंवा मागे पुढे झीप असेल ती आपण कट करून घेऊ आणि इकडच्या साईडने पण आपल्याला हा जो दुसरा पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे झीपच्या दुसऱ्या साईडने. आणि ही मध्ये मध्ये येणारे जे रनर आहेत ना ते आपल्याला त्याचे हँडल मागे लोटून द्यायचे आणि व्यवस्थित इकडचा पार्ट पण आहे तो आपल्याला झीपचा स्टिच करून घ्यायचा आहे. आणि इथे पण आपल्याला झीप स्टिच करताना अडचण येत नाही हिटलॉनवरती, कारण की आपण पायपिंग अगोदरच केलेली होती, त्यामुळे आतल्या साईडने पण मी डबल टीप देऊन घेतली. आता कडेकडेने आपल्याला टीप देऊन घ्यायची.
तर इकडनं स्टिचिंग करताना ना खूप जाड कपडा झालेला आहे, त्यामुळे मैत्रिणींनो स्टिचिंग करायला खूप अडचण येते. तर त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही हिटलॉन नका घेऊ, कारण की ते खूप जाड झालेलं आहे, तुम्हाला दिसत पण असेल आणि खूप खेचावा लागत होतो कपडा आपल्याला हाताने, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय ना. तो आपण जर हाताने खेचला नाही कपडा पुढे तर मग ती टिपच येत नाही, जागेवर मशीन जागेवर राहते, पुढे घेऊन पळत नाही कपडा, त्यामुळे ती थोडासा कपडा आपल्याला हाताने पुढे खेचावा लागतो. आपण जर खेचला नाही तर कपडा घेऊन मशीन पुढे पळत नाही, इतका जाड कपडा झालेला आहे हा. तर बघा एवढा जाड आहे, तर हे थोडं मागे पुढे पार्ट आहे तो मी अगोदर कट करते. तर बघा हे जवळजवळ भरपूर जाड झालेलं आहे, त्यामुळे हे शिलाई मशीनवरती स्टिच करायला खरंच खूप अडचण येते. याच्यामध्ये जर अजून टू एम एमचा असता तर चाललं असतं, कारण की हा फोर एम एम होता ना, त्यामुळे खूपच जाड झालं, त्यामुळे स्टिचिंग करताना खूप अडचण येते. त्यापेक्षा मी तरी सजेस्ट करेल की राईस बॅग is best, कारण की ती धुवून पुन्हा पुन्हा वापरता येते आणि काहीच होत नाही त्याला. आता बॉटमच्या साईडने पण आपण स्टिच करून घेऊ.
तर मैत्रिणींनो तुमची जर हाय स्पीड शिलाई मशीन असेल तर हिटलॉनवरती तुमची टीप इझिली येऊन जाईल, पण घरगुती साध्या शिलाई मशीनवरती हाफ शटलवरती खूप जड जातं. तर बघा मी टीप देऊन झाल्याच्या नंतर आता इथे आपल्याला बॉटमचा बेस आहे तो शिलाईच्या पुढे दोन इंच आणि इकडनं पण दोन इंच, म्हणजे दोन्ही कॉर्नर आहेत ते आपल्याला बॉटमचा बेस दोन बाय दोन इंचाचा चौकोन ड्रॉ करून घ्यायचा आणि जशी मार्किंग केली तशीच कटिंग करून घ्यायची. आणि हे जे हिटलॉन आहे ना ते रबरासारखं आहे, म्हणजे असं खूप असं कडक कडक वाटतं ते, असं म्हणजे त्याच्यावरती टीप मारायला म्हणजे इतकं किचकट वाटतं की बास, आणि ते जाड पण इतकं होतं आहे ना की खूप त्रास होतो टीप देताना.
आणि यानंतर आता आपल्याला हा जो बेस आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर हा पण बघा कपडा किती जाड झाला आहे, आता यावरती टीप मारणं खरंच खूप मुश्किल आहे. मला तरी वाटतंय हाताने शिवून घ्यावं, कारण की खूपच जाड झालेला आहे आणि हाफ शटल घरगुती शिलाई मशीन आहे, त्यामुळे याच्यावरती स्टिच करायला खरंच म्हणजे खूप जड जातं. ओढत ओढतच हा कपडा आहे तो आपल्याला पुढे पुढे खेचावा लागतो. बघा अशा पद्धतीने.
खूप जाड झालेला आहे, तुम्हाला याची थिकनेस पण कळत असेल किती जाड झालेला आहे हा कपडा. तर मैत्रिणींनो, हे जे हिटलॉन आहे ना, तुम्हाला दाखवते, सुरुवातीला तर मी दाखवलंच होतं हे जे हिटलॉन आहे ते. तर ह्याच्यामुळे ना आपल्याला टीप मारायला ना ते जेव्हा एकावर एक येतं ना बघा या कडेला, तर त्यावेळेस स्टिच करताना खूप अडचण येते. तर तुम्ही मी तुम्हाला सजेस्ट करेन या हिटलॉनपेक्षा तुम्ही ना ही राईस बॅग वापरा, हीच बेस्ट आहे. कारण की किती धुवा किती काही करा, वर्षानुवर्ष टिकते आणि इझिली अवेलेबल होते आपल्या इथे घरातच असते किंवा किराणा मालाच्या इथे दुकानदाराकडे किंवा धान्य गल्लीच्या तिथे तुम्हाला इझिली भेटून जाते आणि फक्त दहा रुपयाला एक असते मोठ्या साईजची. तर तुम्ही मी तरी सजेस्ट करेल तुम्हाला की राईस बॅगच मध्ये वापरा, किती धुवा किती पण काही करा, ही वर्षानुवर्ष टिकते. कारण की ते आपल्याला मध्ये वापरायची असते, ती कुठे आपल्याला वरतून दिसते. आणि हिटलॉन जर घेतलं ना, हे खूप हेवी आहे, कारण की या मशीनवरती तरी ते चालायला खूप अडचण येते. मग जर तुमची याच्यापेक्षा हाय स्पीड मशीन असेल तर तुम्ही ट्राय करू शकता हिटलॉन, पण आपल्या घरगुती हाफ शिटेल साधे शिलाई मशीनवरती नका करू ट्राय, कारण की मी तुमच्यासाठीच ते विकत आणलं होतं हिटलॉन आणि ट्राय करून बघावं म्हटलं कशा पद्धतीने आपल्याला म्हणजे ते शिवता येत आहे की नाही. तर येतं पण खूप म्हणजे जड जातं, एकदम असा कपडा खेचत खेचत ओढावा लागतो. ज्याचं हे जर राईस बॅग वापरली ना आपण मध्ये तर काम इतकं उरकतं ना आपल्याला, फास्टमध्ये करू शकतो आपण. त्या तुलनेत आपण हिटलॉनने नाही फास्ट उरकू शकत आपलं काम. तर मला तुम्हाला म्हणजे सजेस्ट करायचं आहे की तुम्ही राईस बॅगच वापरा, हीच बेस्ट आहे. ही आपल्याला इझिली अवेलेबल पण होऊन जाते आणि शिवायला पण जास्त तकलीफ होत नाही आपल्याला मशीनवरती, आणि काम पण आपलं फास्टमध्ये उरकलं जातं आणि हे तुम्हाला इझिली अवेलेबल पण होते, इझिली किराणा शॉपमध्ये पण होते. तसं हिटलॉन म्हणा, फॉर्मशीट म्हणा, हे लवकर अवेलेबल पण होत नाही आणि त्याच्या बॅगी शिवायला गेलं तर जड पण जातात आणि जास्त वेळ पण लागतो त्या बॅगी शिवायला. त्या तुलनेत याच्या शिवलेल्या बॅगी एकदम बेस्ट असतात आणि वर्षानुवर्ष टिकतात. ही पण टिकेल पण मग शिवायला जास्त जड जाते, तर बेटर आहे राईस बॅग. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं मध्यभागी काय वापरायला पाहिजे. जर तुमच्याकडे फॉर्म शीट असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता, त्यावरती पण टीप व्यवस्थित येते. पण हिटलॉन म्हणा, रबर शीट म्हणा, हे काय आपल्या मशीनवरती न चालणार आहे, त्याच्यावरती सटकल्यासारखं होतं ते, असं म्हणजे प्लॅस्टिकसारखंच वाटतं ते. असं मशीनमध्ये जेव्हा घालतो ना आपण, ते इकडं तिकडं तिरकं तिरकं सटकतं, ते व्यवस्थित टीप येत नाही. उगाच हाताने ओढून ओढून मी ही बॅग कशी तरी ट्राय केली तुम्हाला दाखवण्यासाठी, म्हणजे तुमचे पैसे वेस्ट जायला नको म्हणून. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण हा बॉटमचा बेस स्टिच केला, कारण की खूप मेहनतीने, कारण की इतका जाड झाला होता, अक्षरशः टीप मारायला पण मुश्किल होतं. हा जो खटका आहे तो आपल्याला असं वरती ठेवत ठेवत इतकं जाड अंतर झाले होतं ना हे कडाकडाचं, तर मग ते आपल्याला असं वरती ठेवत ठेवतच टीप मारून घ्यावी लागली होती, कारण की तो कपडा असा रबरासारखा आहे ना की तो पुढे खेचलाच जात नव्हता, म्हणून ते खटकं वर ठेवून काही खाली ठेवून काही अशी आपण ही जी बॅग आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता आपल्याला ही झिप आहे ती ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर ज्या ताईंनी मला रबर शीटसाठी विचारलं होतं तर त्या ताईंसाठी नक्कीच आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल. मी सांगितलेली माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरली असेल तर कमेंट करून सांगा. या पद्धतीने आणि आतल्या साईडने अशा पद्धतीने आपली ही जी बॅग आहे ती रेडी झाली आणि आतमध्ये एक झिपर पॉकेट दिलेला आहे, याच्यामध्ये तुम्ही तुमचा मोबाईल वगैरे ठेवू शकता.
तर आतल्या पॉकेटमध्ये बघा तुम्ही तुमचा अँड्रॉइड मोबाईल आहे तो या पद्धतीने ठेवू शकता आरामात. बघा मोबाईल ठेवून पण आपली हा जो पॉकेट आहे तो रिकामा आहे, म्हणजे मोबाईल बसतोय, मोबाईलच्याच मापाचा झालेला आहे तो बरोबर. आणि आतल्या साईडने पण बघा अगदी प्रॉपर आणि एकदम कडक अशी झालेली आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर आपण ही झिप आहे ती क्लोज करून घेऊ. दोन रनर मी इथे दिलेले आहेत बघा, म्हणजे एक जरी खराब झालं तर दुसरं आपल्या उपयोगी येईल. आणि बघा या पद्धतीने आपली ही जी बॅग आहे ती बनवून रेडी झाली. म्हणजे अगदीच रबर शीट जसं असतं मला तरी वाटतं त्याच पद्धतीने एकदम कडकमध्ये झालेली आहे. आणि राईस बॅगने पण कडक होते, पण इतकी नाही होत की ज्याने आपण शिलाई मशीनवरती स्टिच नाही करू शकत, याने जरा जास्तच कडक झालेली आहे. तर बघा चौदा इंच याची लांबी आहे आणि उंची आहे बारा इंच. बारा बाय चौदा इंचाची आपली बॅग आहे ती रेडी झाली आहे. आणि बॉटमचा बेस पण बघा पाच इंचाचा बॉटमचा बेस आपला तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला एक छोटंसं लाईक आहे ते नक्की करा आणि कमेंट करून पण मला नक्की सांगा की तुम्हाला आपली आजची ही आयडिया कशी वाटली ते. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर मैत्रिणींनो, आज सांगितलेली माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरली का ते पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा.